पेणमध्ये जागतिक आदिवासी दिन जल्लोषात साजरा. समाज एकसंघी आल्याने तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. अध्यक्ष विश्वास वाघ. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण पेण शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो आदिवासी बांधवांनी मोठ्या जल्लोषात हा दिन साजरा केला. यावेळी आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी शशिकला हिरराव, आदिवासी आदिम कातकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विश्वास वाघ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी समाजाला हार्दिक शुभेच्छा. आज आदिवासी जागतिक दिनाच्या दिनी आज पेण तालुक्याच्या वतीने आम्ही हा आदिवासी जागतिक दिन साजरा केलेला आहे. इथे पेण तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आमचे जे आयोजक आहेत त्यांनी आपल्या मेहनतीने हा कार्यक्रम पूर्ण यशस्वी केलेला आहे. आणि जेवढं या आमच्या कार्यकर्त्यांचं, सदस्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज सर्व लोकांनी, पेण तालुक्यातील सर्व लोकांनी आणि आमच्या आदिवासी बांधवांनी सुद्धा शिस्तीचं पालन करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करून दाखवला आणि आदिवासींचा चांगलेपणा यातून आज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगलेपणा दाखवून दिलेला आहे. जय आदिवासी.
मी सर्वप्रथम समाजाच्या वतीने या ठिकाणी आदिवासी जागतिक दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देईन, कारण आदिवासींची या ठिकाणी एकजूट आज खऱ्या अर्थाने पाहायला मिळाली. हे खरं आमचं आदिवासींचं आज खरोखर एक मोठं भाग्य आहे. आणि या ठिकाणी आयोजकांचं सुद्धा मी आम्ही सर्व आयोजक आहोत आहोत इथे, ते सर्व आयोजकांचे पण मी मनपूर्वक आभार मानेन. आणि या ठिकाणी हॉलची व्यवस्था आम्हाला सन्माननीय I S Patil साहेबांनी या ठिकाणी व्यवस्था करून दिली, त्यांचेही आम्ही समाजाच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सर्वांना या ठिकाणी मी परत एकदा या जागतिक दिनाच्या शुभेच्छा देईन आणि थांबीन. जय हिंद, जय आदिवासी.
सकाळी साडेदहापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथून रॅलीला सुरुवात झाली. ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पमाला अर्पण करून नंतर महावीर पेठेतनं पोटे मार्ग ते टॉकीजपासून एस टीपासून ते महानगरपालिकेच्या पुढे परत चावडी नाक्यापासून या ठिकाणी सौभाग्य इनपर्यंत आज सकाळी रॅली झाली. रॅली अतिशय शांतपणे झाली आणि सर्व समाजाने तालुक्यातून उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि सर्व या ठिकाणी शाळांचे शिक्षक, सांस्कृतिक कार्यक्रम, चांगल्या पद्धतीचे आदिवासी पारंपरिक गीतं झाली आणि चांगले या ठिकाणी मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. तसंच सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी प्रबोधनाचं या ठिकाणी माध्यमातून लोकांना प्रोत्साहन दिलं आणि लोकांनी भरभरून या ठिकाणी कार्यक्रम चांगला पार पाडला. त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार.